साधक अवस्थेमध्ये अभ्यासाच्या पूर्ततेकरता अथवा समाजाचं हित कसं होईल याचं चिंतन करण्याकरता डोंगरातला वास एकांताच्या वासाची अत्यंत आवश्यकता. एकांताला फार मोठी किंमत आहे. ज्ञानोबाराया असं म्हणतात, एकांतावरी बहुप्रीती जया जनपदाची खंती, अरे मनुष्याकार मूर्ती ज्ञानाची ते. मानवी जीवनामध्ये एकांताला फार किंमत आहे बाबा. इथे बसलेल्या सगळ्या मंडळींना मला अशी नम्र विनंती करायची आहे की आपल्या वर्षामध्ये एक 8 दिवस का होईना प्रत्येकाने एकांत करावा. 8 दिवस का होईना, रामचंद्रावर जा, भंडाऱ्यावर जा, गोराड्यावर जा अथवा आणखी कुठे जा, पण एकांतात जा. तिथे स्टो नेऊ नका, कॉफी नेऊ नका, चहा नेऊ नका. जरा असं एक जीवन जगायचं.